2CC म्हणजे स्वप्नांची उडान. 2CC म्हणजे आपलं आयुष्य आपल्या हातात घेणं. नको ती बॉसची कटकट, रोज हे काम पूर्ण झालं नाही किंवा ते काम पूर्ण झालं नाही, तर त्यासाठी 2CC का करावं लागेल? Hi friends, I am Sakshi, digital web Sakshi. चला तर जाणूया 2CC म्हणजे काय. तर तुम्ही पण जॉब करताय का? दुसऱ्यांच्या स्वप्नांसाठी किंवा बॉसच्या स्वप्नांसाठी रोज उठताय, त्याला इन्क्रीमेंट मिळावं, त्याला प्रमोशन मिळावं म्हणून काम करताय. तर आपल्या कंपनीमध्ये आपण प्रोजेक्ट कंप्लीट करत असतो, त्याच्यासाठी आपण खूप धडपड करतो, पण त्याच्यातून आपल्याला काय भेटतं? आपली स्वप्न पूर्ण होतात का? तर नाही. तर त्याच्यात आपलं घर व्हावं की माझं घर, माझी फॅमिली, माझी कार का माझा फॅमिली ट्रिप किंवा टाईम, तर यासाठी आपले स्वप्न हे सगळ्यातच हरवून जातात. तर हे सगळे स्वप्न आपणही पाहत असाल तर त्यासाठी आपण फॉरेवर जॉईन करू शकता. आणि फॉरेवरमध्ये जॉईन झाल्यानंतर 2CC म्हणजेच असिस्टंट सुपरवायझर लेवल ही आपली पहिली सीडी असेल. पण ती सीडी पार करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुमच्या फॅमिलीसाठी काही प्रोडक्ट्स घ्यावे लागतील आणि बिझनेस जॉईन करावा लागेल. तुम्हाला खोटं बोलावं लागणार नाही, तुमच्या फॅमिलीच्या हेल्थची काळजी घेता येईल आणि तुम्हाला फ्री टाईममध्ये थोडीशी मेहनत करून किंवा थोडंसं काहीतरी काम करून तुम्हीही काम हे करू शकता, फ्री टाईममध्ये काम करू शकता. त्यासाठी तुम्हाला 8 तासाची मेहनत करावी लागणार नाही. तर यासाठी तुम्हाला अजूनही काही गायडन्स हवं असेल किंवा ट्रेनिंग सपोर्ट वगैरे काही हवं असेल किंवा माझ्याबरोबर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सॲप लिंकवरती जाऊन हे करू शकता. तुम्हाला माझ्याबरोबर काय मिळेल? एक ट्रेनिंग सपोर्ट, एक गायडन्स, माझा टीम सपोर्ट, 5 प्रकारे पैसे कमवायला शिकवू शकते आणि तुमच्या बॉसची कटकटही नाही. फ्री टाईममध्ये पैसे कमवण्याची संधी. तुम्ही जॉब करत असाल तरीही करू शकता. तुम्हालाही नको आहे ना जॉब आणि एम्प्लॉईचं जास्ती कटकट, तर तुम्ही फॉरेवर जॉईन करू शकता. तर तुम्हाला करायचं असेल तर व्हॉट्सॲप लिंकवर क्लिक करून टेल मी मोर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. Bye bye.